नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आधुनिक शेती तंत्र मार्ग विकासाचा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आपल्या जमिनीचा PH हा जेव्हा जास्त असतो तर तेव्हा आपल्या पिकात न्यूट्रिएंट अपटेक हा खूप कमी प्रमाणात होतो. तर हा अपटेक जास्त होण्यासाठी आणि आपल्या पिकाला तंदुरुस्त ठेवून कमीत कमी खतामध्ये जास्त उत्पादन घेण्यासाठी आपल्या जमिनीचा PH हा योग्य प्रमाणात असणे हे खूप गरजेचे असते. आणि आपली जमीन जेवढ्या प्रमाणात ॲसिडिक असते तेवढ्या प्रमाणात पिकाला चांगली असते आणि जमिनीचा PH हा 7च्या दरम्यान असणे हे खूप चांगले मानले जाते. जसजसं आपल्या जमिनीचा PH 8च्या वर जातो तसतसं आपल्या जमिनीत आणि पिकांमध्ये समस्या निर्माण होत असतात. तर शेतकरी मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की जमिनीचा PH हा चेक कसा करायचा आणि वाढलेला PH हा मेंटेन किंवा बॅलेन्स कसा करायचा, तर याबद्दल संपूर्ण माहिती आपण आज पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मातीचा PH check करण्यासाठी आपल्याला कोणते साहित्य लागेल तर ते पाहूयात. आपल्याला यासाठी लिटमस पेपर लागेल, जो की ऑनलाईन आपण मागू शकतात. आणि याच लिटमस पेपरसोबत आपल्याला PH scale येते. ही PH scale आपण PH check करण्यासाठी आपल्याला लागत असते आणि PH metre हे देखील लागेल. त्याचसोबत डिस्टिल्ड वॉटर घ्यावेत. मातीचा PH check करण्यासाठी मातीमध्ये जवळपास 1 फूट खोल खड्डा करून त्यातून माती घ्यावीत. आपण मातीचे 7 ते 8 सॅम्पल घेऊ शकतात. शेतकरी मित्रांनो, हे सॅम्पल घेतल्यावर डिस्टिल्ड वॉटर जे घेऊन त्यामध्ये जेवढ्या प्रमाणात आपण माती घेतली आहे तेवढ्या प्रमाणात त्या डिस्टिल्ड वॉटर घेऊन ते मिक्स करून घ्यायचं. मातीच्या सर्व घेतलेल्या सॅम्पलमध्ये हे डिस्टिल्ड वॉटर चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतल्यानंतर PH पेपरने ते तपासायचे. PH paper म्हणजेच की लिटमस पेपर हे कमीत कमी 2 मिनिटं मातीच्या द्रावणात ठेवायचे आणि ह्या लिटमस पेपरचा रंग बदलल्यानंतर ते PH स्केलवर मॅच करून आपण त्याच्या रंगानुसार त्याचा PH किती आहे हे पाहू शकतात. जर PH हा 8 पेक्षा जास्त असेल तर आपल्या जमिनीत आणि पिकांत वेगवेगळ्या समस्या यामुळे निर्माण होऊ शकतात. शेतकरी मित्रांनो, दुसऱ्या प्रकारात PH मीटरच्या सहाय्याने आपण मातीचा PH check करू शकतात. यामध्ये PH metre मातीमध्ये खोल आतमध्ये गाडून ते pH वर सेट करायचे आणि ह्यात सुद्धा आपण PH पाहू शकतात. PH check करताना माती घेत असताना झाडाखालील किंवा सावलीतील माती किंवा ज्या जागी आपले पाणी जमत असेल तर त्या ठिकाणची माती किंवा खत टाकलेल्या जागची माती आपण PH check करण्यासाठी घेऊ नयेत. ही काळजी घेऊन आपण PH check करण्यासाठी माती घ्यावीत. शेतकरी मित्रांनो, आता बघूयात की मातीचा वाढलेला PH हा बॅलेन्स किंवा कमी कसा करावा. शेतकरी मित्रांनो, आपण वापरत असलेला कंपोस्ट खत आणि रासायनिक खतांमुळे आपल्या मातीचा PH हा कमी जास्त होत असतो. हा PH आपण नैसर्गिकरित्या देखील बॅलेन्स करू शकतात. जेव्हा आपण आपल्या मातीमध्ये ऑर्गॅनिक खतांचा वापर करत असतो तेव्हा त्या खतांमध्ये असणारे घटक जसं की बुरशी, बॅक्टेरिया आणि इतर सूक्ष्मजीवांची वाढ ही आपल्या शेतात झपाट्याने होत असते. आणि हे मायक्रो ऑर्गॅनिझम जेव्हा त्यांचे जीवनचक्र हे पूर्ण करत असतात तेव्हा त्यांच्या शरीरातून काही ॲसिडिक पदार्थ ते बाहेर टाकत असतात आणि हे ॲसिडिक पदार्थ आपल्या जमिनीला वाढलेला pH कमी करून आपल्या जमिनीला ॲसिडिक बनवतात. त्यामुळे आपण आपल्या मातीमध्ये शेणखत, गांडूळ खत किंवा सेंद्रिय खतांचा वापर वाढवून आपल्या जमिनीचा वाढलेला pH हा कमी करू शकतात. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपण सल्फेटयुक्त खतांचा वापर देखील जास्तीत जास्त करावा. या खतामध्ये सल्फर असल्यामुळे हे आपल्या जमिनीचा वाढलेला pH कमी करून संतुलित करण्याचे काम करते. जर आपण सल्फेटयुक्त खतांचा वापर सोडून इतर खतांचा वापर केला तर त्यामुळे जमिनीचा pH हा वाढून वेगवेगळ्या समस्या येतात. सल्फेटयुक्त खतांमध्ये आपण सिंगल सुपर फॉस्फेट किंवा मॅग्नेशियम सल्फेट किंवा कॅल्शियम सल्फेटचा देखील वापर करू शकतात. ज्या ठिकाणी चुनखडीयुक्त जमीन आहे तर त्या ठिकाणी आपण ॲसिड ट्रीटमेंट करून जमिनीचा pH हा कमी करू शकतात. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, ह्युमिक, फुलविक ॲसिडच्या नियमित वापराने देखील pH आपण कमी करू शकतात. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण आपल्या जमिनीचा pH check करून वाढलेला pH हा कमी किंवा बॅलन्स करू शकतात. शेतकरी मित्रांनो, आपल्या जमिनीचा pH हा मॉइश्चर, टेम्परेचर आणि त्याचप्रमाणे मातीमध्ये उपलब्ध असणाऱ्या घटकांवर अवलंबून असतो. त्यामुळे pH हा मेंटेन असणे हे आपल्या मातीसाठी म्हणजेच की जमिनीसाठी आणि आपल्या पिकासाठी सुद्धा फायद्याचे असते. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर कीटकनाशक, बुरशीनाशक, PGR किंवा शेतीविषयक वस्तू खरेदी करायच्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेल्या आहेत, त्यावरती क्लिक करून आपण शेतीविषयक वस्तूंची खरेदी करू शकतात. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे जमिनीचा pH check करून तो बॅलन्स कसा करावा तर ह्याबद्दल थोडक्यात माहिती आपण घेतली आहे. शेतकरी मित्रांनो, माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या आधुनिक शेती तंत्र या चॅनलला सबस्क्राईब करा.